अर्थसंकल्प पुन्हा मांडतील आणि या अर्थसंकल्पात देखील आपण अजितदादा मांडतील, पण विरोधकांचं काय, ते काय मांडणार? त्यांचा तर व्यर्थ संकल्प सुरू आहे. आणि नुसत्या आता अजितदादांनी सांगितलं की आता सगळ्यात जास्ती आता यांची कागद आलेत का?
हो, मोठं, सगळ्यात मोठं पत्र आहे.
सगळ्यात मोठं पत्र म्हणजे आमदारांची संख्या कमी झाली म्हणून मोठं पत्र का?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, हो 9, 9 पाणी.
अंतिम आठवडा का डबल अंतिम आठवडा दिलाय, म्हणजे आतापर्यंतच्या सगळ्यात जास्ती म्हणजे आता आपण काय म्हणत होतो, आपण अंतिम आठवडा अर्थसंकल्प, आता डबल अंतिम आठवडा अर्थसंकल्प आहे. ठीक आहे, चांगली प्रगती आहे आणि विरोधी पक्ष नेता होऊ शकत नाही एवढं देखील जनतेने त्यांचं काम करून ठेवलंय.
ऐकून
असू द्या, मी काय त्यांच्यावर टीका करत नाही.
बरोबर.
आम्हाला गेल्या 2.5 वर्षामध्ये महायुतीने, आमच्या टीमने चांगलं काम केलं आणि म्हणून महायुतीला दणदणीत विजय मिळाला. 232, आताच अजितदादांनी सांगितलं, 232 आमदार निवडून आले. लँडस्लाईड हा धरून बाकी 237, म्हणजे लँडस्लाईड विक्टरी मॅन्डेट जनतेने दिला आम्हाला.
237.
तरी सुद्धा कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हुरळून जाणारे नाही आणि लँडस्लाईड विक्टरी मिळाली म्हणून आमच्या डोक्यात हवाही जाणार नाही. आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत आणि म्हणून जास्त विजय मिळाल्यामुळे आता आमची जबाबदारी देखील जास्त वाढलेली आहे. त्यामुळे विरोधी पक्षाने या अधिवेशनामध्ये कामकाजामध्ये भाग घ्यावा, आपल्या महाराष्ट्रातले प्रश्न मांडावे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडावे, इतरही काही जे काही मतदारसंघातले प्रश्न मांडावे आणि खऱ्या अर्थाने राज्य सरकार जे काही चांगलं काम करते, चांगले निर्णय घेते, त्याला चांगलं म्हणण्याचा एक मोठेपणा दाखवतील की नाही माहित नाही, पण ठीक आहे, त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार आपण. पण त्यांना एवढाच आनंद असतो, गेल्या अधिवेशनात पण इतरही अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये कमी आणि पायऱ्यांवर जास्त, आणि तुम्ही ते सगळं दाखवत असता, ते बॅनर बिनर घेतलेले, आणि त्यामुळे याच्यात माझं एवढंच त्यांना सांगणं आहे की हे अधिवेशन अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. मिळालेला विजय आपल्या समोर आहे, लोकांनी दिलेलं मॅन्डेट आपल्या समोर आहे, लोकांनी आमच्या कामाची पोचपावती दिलेली आहे. देवेंद्रजी जो वेग आम्ही 2.5 वर्षात कामाचा गाठला, पल्ला गाठला, म्हणजे एकीकडे विकास प्रकल्पांना देखील आम्ही चालना दिली, महाविकास आघाडीने बंद पाडलेले प्रकल्प आम्ही सुरू केले, त्याचे काही मी चर्चा करत नाही, पण तुम्हालाच माहित आहे, मुंबईतले 4-5 प्रकल्प आपण पाहिले, कोस्टल असेल, अटल सेतू असेल, मेट्रो असेल, कारशेड असेल, असे अनेक प्रकल्प आपण पुढे नेले. बाकी तर खूप मोठ्या प्रमाणावर प्रकल्पांना आपण चालना दिली. सिंचनाचे प्रकल्प जे देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा जलयुक्त शिवार योजना असेल किंवा सिंचनाचे प्रकल्प आहे, ते महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर त्यांनी बंद पाडले.
मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा ते सुरू केले. मग त्या मराठवाडा वॉटर ग्रीड, विदर्भाचे प्रकल्प असतील, मराठवाड्याचे प्रकल्प असतील, ते शेतकऱ्यांसाठी एकही सिंचन प्रकल्पाला त्यांनी मान्यता मला वाटतं 2-3 प्रकल्पांना दिली असेल. आणि आम्ही जवळपास 121 का 150, 143 सिंचन प्रकल्पांना आम्ही मान्यता दिली हे गेल्या 2.5 वर्षामध्ये.
143.
आणि जो कामाचा वेग आहे, एकीकडे विकास प्रकल्प आम्ही केले, दुसरीकडे कल्याणकारी योजना केल्या, लोकाभिमुख योजना, लाडक्या बहिणीसारख्या अनेक योजना केल्या. आता जो वेग 2.5 वर्षात होता, देवेंद्रजींच्या आता नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून तो वेग अधिक आम्ही करून दाखवलं आणि सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचा प्रयत्न केला. तर यापुढे देखील या राज्याला पुढे नेणं हाच आमचा अजेंडा आहे आणि त्यामुळे या अजेंड्याप्रमाणे आम्ही जे काही केलंय ते आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. या देखील अर्थसंकल्पामध्ये त्याचं प्रतिबिंब अजितदादा अर्थसंकल्प मांडतील. त्यांना अर्थसंकल्प मांडण्याचा अनुभव गेल्या अनेक वर्षांचा आहे आणि या अर्थसंकल्पात देखील सर्वसामान्य माणसाला आणि राज्याच्या विकासाचं प्रतिबिंब नक्कीच उमटलेलं या ठिकाणी दिसेल. आणि राज्याची जी काही वेगवान वाटचाल आहे ते अधिक वेगाने, म्हणजे खऱ्या अर्थाने दुप्पट क्षमतेने आणि चौपट वेगाने या ठिकाणी आम्ही करू. त्याची सुरुवात मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली झालेली आहे आणि त्यामुळे यामध्ये आमची जी काही रोज दररोज बातम्या येत असतात त्या बातम्यांकडे काय आम्ही लक्ष देत नाही. म्हणजे बातम्या म्हणजे तुमच्याकडे नाही, जे बातम्या देणारे आहेत त्यांच्याकडे, कारण त्यांनी तर आमच्यावर आरोपच केले. आतापर्यंत 2.5 वर्षामध्ये एकही दिवस असा गेला नाही की आरोपाशिवाय गेला. सरकार आता बदललं, लोकांनी शिक्कामोर्तब केलं, ते लोक म्हणाले की आता निवडणूक आयोगाने आम्हाला फसवलं, सुप्रीम कोर्टाच्यावर आरोप केले, मग EVM वर आरोप केले. जेव्हा ते जिंकतात तेव्हा EVM चांगली, जेव्हा हरतात तेव्हा EVM वर दोष देतात. हे सगळं करत करत आतापर्यंत आलं. परंतु आम्ही कुठल्याही आरोपाला आम्ही आरोपाने कामाने उत्तर दिलेलं आहे. यावेळेस देखील आम्ही काम करत राहणार. त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायला सरकार समर्थ आहे. त्यांनी साधक बाधक चर्चा केली पाहिजे आणि या ठिकाणी या जनतेसाठी आपण जे काय अधिवेशन घेतो त्यांना आपल्याला न्याय दिला पाहिजे. आणि बाकी चहापानाच्या वर तर त्यांनी नेहमीप्रमाणे बहिष्कार घातलेला आहे, परंतु चहापान म्हणजे एक संवाद असतो, चर्चा असते, परंतु विरोधी पक्षाने तो कायम आपला जो काय हट्ट आहे तो कायम ठेवलेला आहे. मुद्द्यांवर त्यांनी चर्चा करावी, काही प्रॉब्लेम नाही, परंतु सूड भावनेतून, द्वेष भावनेतून टीका केली तर त्याला देखील तसंच उत्तर दिलं जाईल, कारण शेवटी एक मर्यादा असते टॉलरेट करण्याची आणि प्रत्येकाची एक सहनशीलतेची क्षमता असते. त्यामुळे विकासाच्या बद्दल बोलावं, राज्याचा विकास सुरू आहे, विकासामध्ये त्यांनी सहभागी व्हावं. तेच तेच रडगाणं गाण्यापेक्षा आमच्यासोबत विकास गाणं गावं, आम्ही त्यांचं स्वागत करू. कारण शेवटी विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष जे आहे ही रथाची दोन चाकं आहे. आम्ही विरोधी पक्षाला कमी म्हणजे हे मोजत नाही की बाबा त्यांना अंडर एस्टिमेट पण करत नाही. त्यांची संख्या जरी कमी असली तर शेवटी आम्ही नाही केलं, ते जनतेने केलं. जनतेने हे सगळं जो काही निकाल दिलेला आहे, ते म्हणाले जनतेच्या दरबारात जाऊ, आम्ही जनतेच्या दरबारात तेही गेले, आम्हीही गेलो. आणि मग आमचं म्हणाल किंवा अजितदादांचं म्हणाल तर आता खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी याच्यावर जनतेने शिक्कामोर्तब केलेलं आहे. त्यामुळे मला या ठिकाणी जास्त काय बोलायचं नाही, पण मला एवढंच सांगायचं आहे की ज्या काही
अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी येत आहे थेट महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत. राज्यभरात महत्त्वाची बातमी एकनाथ शिंदे यांच्याकडून शेतकरी आणि इतर वर्ग असेल, ज्यामध्ये आदिवासी विभागातील किंवा बालविकास कल्याण मंत्रालय असेल, या सर्वांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. कारण की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांची सभा चालू आहे आणि या सभेमध्ये त्यांनी महत्त्वाच्या काही गोष्टींवरती चर्चा केली. महत्त्वाच्या काही योजना लॉन्च केल्या आहेत आणि काही योजनांचे स्थगित असलेले हप्तेसुद्धा खात्यामध्ये जाहीर करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. या सभेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीससुद्धा हजर होते. उपमुख्यमंत्री अजित पवारसह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहासुद्धा हजर होते. आणि या ठिकाणी त्यांनी काही नवीन योजनांचा शुभारंभ केलेला आहे, ज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्यभरातील 10 लाख लाभार्थ्यांना या ठिकाणी घरं वाटपाची जी प्रोसेस आहे ते कंप्लीट करण्यात आली आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला टप्पासुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. ही महत्त्वाची योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत राज्यातील लोकांना देण्यात आली आहे. आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी त्यांनी दिली की राज्यभरात PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. मात्र अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जाहीर झाला नाही, म्हणून राज्यातील शेतकऱ्यांमध्ये थोडासा असंतोष पाहायला मिळत आहे. आणि हाच असंतोष दूर करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सोबतच इतर काही मंत्रीगण असेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसुद्धा या ठिकाणी आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही महत्त्वाच्या गोष्टींवरती चर्चा केली, ज्यामध्ये त्यांनी नमोचा 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी पडणार आहे या संदर्भात सांगितलं. नमो अंतर्गत मिळणारी जी 6,000 रुपये वार्षिक रक्कम आहे ती वाढून आता 9,000ची झालेली आहे आणि PM किसान अंतर्गत 6,000 रुपये अशी मिळून 15,000 रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. मात्र येणारा नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता हा 2000 रुपयांचाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे अशी माहिती येत आहे, कारण की शासनाकडून ऑफिशियली GR या संदर्भात करण्यात नाही आला. तरी पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत सांगितलं असेल की हप्ता मिळणार आहे, मात्र त्याबद्दल अजूनही कुठेही चर्चा करण्यात आली नाही की हप्ता किती मिळणार आहे. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मेमधील पुढील आठवड्यात म्हणजेच की मार्चमधील पुढच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जाहीर होणार आहे आणि या हप्त्याची रक्कम 2000 असणार आहे, जी शेतकऱ्यांना 6000 वार्षिक रक्कम अनुसार मिळणार आहे. नमोच्या हप्त्याची सुद्धा 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि PM किसानचे सुद्धा आता हे 2000 रुपये शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. तरी पण नमोचा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जाहीर करण्याची प्रोसेस या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितली. आणि राज्य सरकारद्वारे काही नवीन योजना लागू करण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये स्वतः सोलर पंप योजना असेल किंवा मागेल त्याला सोलर पंप योजना असेल, मागेल त्याला विहीरसारखी योजना असेल, या सर्व प्रकारच्या योजना लागू करण्याचा उद्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे. आणि केंद्र सरकारच्या साहाय्यानं, राज्य सरकारच्या साहाय्यानं कशाप्रकारे राज्याचा विकास करता येणार या संदर्भातसुद्धा माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता जाहीर होणार आहे आणि ती संदर्भात रक्कमसुद्धा जाहीर होणार आहे, ही सुद्धा माहिती उपमुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. तरी पण शेतकऱ्यांना हप्ता किती रक्कम अनुसार मिळणार आहे याबाबत शेतकऱ्यांना संभ्रम आहे, कारण की 9000 वार्षिक रक्कम अनुसार रक्कम मिळण्याचा जो आदेश आहे तो देण्यात आलेला आहे. मात्र या संदर्भात ऑफिशियली GR काढण्यात आलेला नाही आहे. म्हणून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पुन्हा एकदा लाईव्ह आलेले आहेत, या ठिकाणी पाहू शकता.